सारख्याकडे ही सेवा सोपवली, हे माझं परमभाग्य आहे. मी म्हणजे अत्यंत गरिबीतला माणूस आहे महाराज. मी खूप जीवन जगत असताना ठेसा खात ठेसा खात मोठा झालेला माणूस आहे. माझ्या एवढा त्रास अजून कुणी सहन केला नाही. आणि हे सोपं नसतं महाराज, हे शिकणं हे करणं. माझा 94चा जन्म आहे, 1994चा. आळंदीला शिकायला होतो आम्ही. जलाराम बाप्पाची माधुकरी मागावं लागायची. या मंडळीला विचारा, ऐका आता फक्त. माधुकरी मागायची. तुम्ही म्हणाल महाराज माधुकरी का मागायची, तुम्हाला चांगलं खायला भेटत नव्हतं? चांगलं खायला भेटत होतं, पण माधुकरी मागण्याच्या पाठीमागलचा उद्देश एकच आहे, लोकाच्या भाकरी खाऊन कमवलेलं ज्ञान आहे ना, त्याची घमेंड येऊ नये म्हणून. पुन्हा उद्या आम्हाला वाटू नये की आम्ही ज्ञान कमवलंय. मन सांगितलं, लोक नाही म्हणले तरी मन तरी सांगेन, काय ज्ञान कमवलंयस, लोकाच्या घरचे तुकडे मागून खाल्लंयस. घमेंड होणार नाही म्हणून लोकाच्या दारात हात पसरावा लागला होता आम्हाला. त्या जलाराम बापाची तर किती वगराळवर कडी, एवढूसा भात, शिरा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एकत्रित घ्यायचं. भजन सुद्धा वेगळं होतं तिथलं. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम राम जय जलाराम असं भजन होतं, असं भजन होतं. पुन्हा ढोक महाराजांच्या इथली भाजी आणायची, ती खायची. खूप सण. एखाद्या समजा मांडे आडनाव आहे तुमचं ना, आम्हाला जर 10 घरं मांडे आडनावाचे असतील माधुकरीसाठी, त्यांच्या घरातलं जर कोणी मेलं, आम्हाला 10 दिवस उपाशी राहावं लागायचं. शिळे तुकडे उरलेल्या भाकरीचे इंद्रायणीच्या पाण्यामध्ये भिजवायचे, त्यात मीठ टाकायचं आणि खायचे. आमच्या मागलचा फक्त आमची आज गाड्या बघू नका, आमचे कपडे बघू नका, याच्या पाठीमागलचे कष्ट बघा. खूप सहन केलं. थोडं लक्ष द्या. एके दिवसाचा प्रसंग असा होता, खूप त्रास झाला मला. नाही मी म्हटलं नाही, मला आळंदीत राहायचं नाही, शिकायचं नाही, काय नाही. उचलली पिशवी. 7 वाजता आमच्या बीडला गाडी होती. बस स्टँडवरून बसलो. कंडक्टर आमच्या गावाकडचाच होता. तिकीट रे पोरा, बीडचं द्या साहेब एक बीडचं. ऐका, तिकीट काढलं बीडचं आणि विचारलं काय रे पोरा, तिकीट काढायचे झाले. ते चित्र डोळ्यासमोर उभं करा तुम्ही. कंडक्टरचे तिकीट काढायचे झाले, त्याच्या शेजारच्या सीटावर मी बसलो होतो गणेश बाबा. आणि कंडक्टरनं विचारलं काय रे पोरा, कोण्या गावचा आहे? बाबा मी धारूरचा आहे. बाबा धारूरचा. साहेब मी धारूरचा आहे. शिकायला आला इथं आळंदीला? हा शिकायला आलोय. मग का चालला रे बाबा? साहेब मला हे जमत नाही, मला हे नको आहे, शिकायचं नाही मला, हे खूप कठीण आहे, हे व्याकरण, हे संस्कृत, हे आपल्याला जमणार नाही साहेब.
त्यावेळेला कंडक्टरनं प्रश्न टाकला की काय रे पोरा, गावाकडे जाऊन काय करणार आहेस? तो अंतकरणाला शब्द लागला गेला आणि डोळ्यातून खळकन पाणी आला. आई माझ्या, खरंय, गावाकडे जाऊन काय करायचं? तोपर्यंत गाडी देहू फाट्याला गेली होती. हे सगळं घडलेलं आहे मला, सगळं घडलेलं. गाडी देहू फाट्याला गेली होती आणि देहू फाट्याला गाडी गेल्यावर त्यांनी कंडक्टरनं सांगितलं, जाऊ दे, माईकडे जा, माय नक्की सांभाळीन, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, माय सांभाळीन. म्हणजे साहेब, ज्यावेळेला कंडक्टर म्हणला ना, जा माईकडं, माय तुला सांभाळीन, दोन्ही डोळ्यातून आई धारा आल्या, डोळ्यातून पाणी यायला लागलं. कंडक्टर विचारतोय, पोरा माईचं नाव काढल्यावर रडायला काय झालं रे? मी सांगितलं, साहेब माय नाही मला. माय नाही तुला? साहेब माय नाही मला. मांडे साहेब माय नाही मला. 5 वर्षाचा होतो मी, माझी माय मेली तेव्हा. माय नाही तुला? नाही बाबा, माय नाही मला, लहानपणी माय मेली बाबा माझी. काळेवाडीला गाडी गेली ना, कंडक्टर म्हणला, पोरा नसू दे माय, बापाकडे जा. सीटावर मुंडकं ठेवून पुन्हा मी डसा डसा रडायला लागलो ना, त्यावेळेला कंडक्टर म्हणला, मांडे साहेब आता काय झालं रडायला? म्हणलं, बाबा बापही नाही मला, खरं सांगतो, बापही नाही मला. तुमचा बाप या वयात जरी गेला तरी आज सुद्धा बापाची आठवण आल्यावर डोळे भरून येतात का नाही? खरं सांगा. बाप नाही तुला? बाबा मला माय नाही. ऐका गळ्या महाराज, मला बापही नाही, मला बहीण नाही, मला भाऊ नाही, मला कोणी नाही. रोहिदास महाराजाला विचारा, मला कोणी नाही महाराज. मी रडत होतो, कंडक्टर सुद्धा रडत होता, बसमधले लोक सुद्धा रडत होते. आम्हाला वाटलं गाडी थांबली असेल, पण नाही, गाडी थांबलेली होती, रस्त्याला ट्रॅफिक जाम होती. का? ड्रायव्हरकडे बघितलं तर ड्रायव्हर सुद्धा स्टेअरिंगवर मुंडकं ठेवून ढसा ढसा रडत होता. विचारले, साहेब तुम्हाला काय झालं रडायला? बाळा माझा सुद्धा बाप लहान असताना मेला रे बाबा, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी. मी कानात लेकरू आहे महाराज.
तुम्हाला मी खरं सांगतो, 80 वर्षाची माय तुमच्या घरात जिवंत असू द्या आणि 60 वर्षाची मुलगी 80 वर्षाच्या माईला भेटाय जाऊ द्या. 80 वर्षाची माय 60 वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देत नाही. बरोबर आहे ना? आठवा तुमची माय. माय मुलीच्या पिशवीत कधी गहू टाकील, कधी ज्वारी टाकील, कधी बाजरी टाकील. तांदूळ काय द्यायची वस्तू असते का? माय कधी कधी आपल्या मुलीच्या पिशवीत तांदूळ सुद्धा टाकून देत असते, लसूण सुद्धा टाकून देत असते. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत 100% सांगतो बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आई आठवा तुम्ही तुमची माय, तुमच्या पिशवीत नक्की बदल होईल. दोन गोष्टी कुणाच्या जीवनात घडू नये दादा, गणपती बाप्पाच्या साक्षीनं सांगतो मी. पहिली गोष्ट, तारुण्यामध्ये बाईचा कोण्या नवरा जाऊ नये. दुसरी गोष्ट, लहानपणात लेकराचे मायबाप जाऊ नये. ज्या बाईचा तारुण्यात नवरा मेला ना, त्या बाईला विचारा गरिबीमध्ये किती दुःख सहन करावं लागतं. किती चांगलं जगू द्या, लोक तिला नावं ठेवणार. लेकराचे मायबाप मेले की जीवन संपतंय. आज आम्ही 25,000 रुपये रोज घेऊन कीर्तनाचे फिरतो, पण कितीही पैसे घेऊन घराच्या बाहेर घरी गेलं, मायेनं अंगावून हात फिरवणारी माय जर घरात नसेल, आमच्या तर का पैसा जाळायचा का दादा? एखाद्या वेळेला भूक जर लागली तर आज सुद्धा घरी गेल्याच्या नंतर मला उपवाशी पोटी झोपावं लागतं साहेब. आम्हाला मायबाप नसले आपले, बाकीचं कोण आपले सांगा. ज्ञानोबाराय म्हणतात, जैसी तैसी मायवरी मानाल त्या माना एरी, एर पराविया रंबे होनी बरविया. रंबेपेक्षा चांगल्या असतील तर आपल्या काय कामाच्या आहेत? तुमचा बाप गेला एवढा मोठा साहेब, दुसरे किती तुमच्या बापासारखे असतील तरी बाप गेला, दुसरे काय कामाचे आहेत आपल्या? तुमचा बाप गेला ना, जीवन संपलं तुमचं, अधुरं झालं. तुम्ही म्हणाल की महाराज 9:30 वाजले, एवढ्या लांबून तुम्हाला एवढं वेळ घेतलाय, तुम्ही एवढे पैसे दिलेत आम्ही तुम्हाला, तुम्ही तुमच्या घरचा इतिहास सांगण्यासाठी इथं आला. नाही दादा, मी माझ्या घरचा इतिहास सांगण्यासाठी इथं आलो नाही रे. माझा ऐकून या ओझर आणि ओझर पंचक्रोशीतील या 2000 लोकांपैकी 10 लोकांनी जरी मायबापाला सांभाळायला सुरुवात केली तरी माझं kirtan सफल झालं. एवढाच मताचा मी माणूस आहे. यांनी एवढा मोठा केलेला उत्सव खऱ्या अर्थानं सफल होईल की आमचा इतिहास ऐकून तुमच्या डोळ्यात जर पाणी येत असेल तर फक्त 10 लोकांनी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला बाबा, आमची इज्जत राखा. 10 लोकांनी, 5 लोकांनी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला आणि 5-10 लोकांनी मायबापाला सांभाळायला सुरुवात करा. मी तर या मताचा माणूस आहे साहेब, अध्यक्ष साहेब सांगेन की मला असं वाटतंय की kirtan संपलं की एक झोळी फिरवली पाहिजे समाजामध्ये, आणि झोळी फिरवत असताना त्याच्यामध्ये पैसे नाही टाकायचे. तर इमानदारीनं आपण जे व्यसन करतो, प्रत्येकानं एक एक व्यसन त्या झोळीमध्ये गणपती बाप्पाच्या पायावर टाकलं पाहिजे. असं जर करत असाल तर नक्की सांगतो आपला कार्यक्रम सफल झाल्याशिवाय.
आणि या गोष्टीकडे कीर्तनकारांनी नाही लक्ष द्यायचं तर कोणी लक्ष द्यायचं सांगा ना आता. लोक कुणाचं ऐकत नाहीत. निर्व्यसनी जीवन जगा, मी आपल्या पाया पडतो. आणि जन्म देणाऱ्या माईला आणि जन्म देणाऱ्या बापाला आयुष्यात कधीच दुखू नका. देवाच्या बापाची हिंमत नाही तुमचं वेगळं वाटोळं करायला. तुम्ही फक्त मायबापाची सेवा करा, मायबापाला सांभाळा आणि जरा संयम राखा ना, जरा संयम राखा. लगेच कशाला उतावळं होता, जरा संयम राखा. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेला बिहारला भाषण करण्याकरता जातात तर बिहारचे नेते लालू प्रसाद यादव त्यांना बरं वाटलं नाही. लालू प्रसाद म्हणले, ज्या अर्थी अटलजी इथं आले त्या अर्थी आपलं आता नक्कीच नाव कमी होणार. आणि अटलजी ज्यावेळेला अटलजीचं कौतुक करण्याकरता उभा राहिले, लालू प्रसादजी टोचून बोलले, टोचून बोलले. The best India नावाचं पुस्तक इंग्रजी वाचून घ्या, मला अभ्यासक्रमामध्ये होतं. त्या पुस्तकामध्ये बघा तुम्ही. आणि उभा राहिल्याबरोबर त्यांनी टोचून बोलले लालू प्रसादजीला आणि सांगितलं की त्यांनी सांगितलं, एवढा सांगून थांबतोय मी आता, ऐका. एवढंच त्यांनी सांगितलं की लालू प्रसादजी म्हणतात, अटलजी हमारे बिहार में तुम्हारा क्या काम है, हमारे बिहार में तुम्हारा क्या काम है. लागण्यासारखं वाक्य होतं, आपल्यासारखं उठून गेला असता. पण अटलजी अटलजी होते, शब्द बोलले नाही, संयम राखला, हात जोडले, स्मित हास्य केलं. आणि अर्ध्या तासान ज्या वेळेला अटलजीचा नंबर भाषण करण्याकरता आला, वेळ आली ना, संधीचं सोनं केलं. त्याने सांगितलं, हमारे प्रिय मित्र लालू प्रसाद जी ने कहा है कि हमारे बिहार में तुम्हारा क्या काम है. हमारा लालू प्रसाद जी को कहना है कि लालू प्रसाद जी तुम तो सिर्फ बिहारी है, हम तो अटल बिहारी है. वेळ तर येऊ द्या, वेळ येऊ द्या. त्यानं मला त्रास दिला म्हणून लगेच त्याला त्रास द्यायचा, हे डोक्यातून काढून टाका. राग रोष करू नका. एवढी मी जाता जाता विनंती करीन. पवित्र तुळशी लाडोबा गोविंदा लाडोबा निर्वाणी आज, लाडोबा गोविंदा लाडोबा निर्वाणी आज. अरे चाललो पड चाललो खोड्या न फोडो, अरे चाललो पड चाललो खोड्या न फोडो, लाडोबा गोविंदा लाडोबा निर्वाणी आज. आकन्ना केडे चिकन्ना मातू उरुळा धनी मरुळा गे, चलुवाने चलुवाने पंढरी राया चलुवाने, येल्ले दोर कन्ने येल्ले बारा अन्ने, येल्ले दोर कन्ने येल्ले बारा अन. कन्नड आहे, कन्नड आहे. गुजराती आहे, गुजराती. धरती धोरारी धोरारी, धरती धोरारी धोरारी, धरती धोरारी धरती धोरारी. राजस्थानी आहे. वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु, आ गए बाबाजी तेरे नाम सरकोना. केरळची भाषा येते मला, केरळची. पाव गा दादा तू नंदाचा छिलो, पाव गा दादा तू नंदाचा छिलो, गोदडी तिकडे पडून मी हिवान मेलो. केरळची भाषा आहे. अमेरिकेची ऐकायची का? एक सेकंदात ऐकायची का? अमेरिकेची भाषा आहे. I I don't know housefull te, I don't know housefull te. Ram Bhakt please come near early, Ram Bhakt please come near early. I don't know housefull te. त्याचं द्रुपद आहे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. हाय. सगळ्या भाषेतली युट्यूबला उपलब्ध आहे.